लोकसभेची निवडणूक असो की विधानसभेची, माढा विधानसभा मतदारसंघ नेहमीच चर्चेत असतो. यंदा माढ्यात तिरंगी लढत होत आहे. या मतदारसंघाचे तब्बल 6 वेळा प्रतिनिधित्व करणारे बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अभिजीत पाटील उभे ठाकले आहेत. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून मीनल साठे रिंगणात आहेत. जरी ही लढत दोन्ही राष्ट्रवादी आणि एक अपक्ष अशी असली तरी यातील प्रतिष्ठा, अस्तित्व आणि वर्चस्वाची लढाई मात्र बबनराव शिंदे आणि मोहिते पाटील यांच्यात असल्याची चर्चा आहे. या चुरशीच्या लढतीत कोण पुढे आहे हे सर्व्हेमधून समोर आलंय. पाहुयात सविस्तर बातमी. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. माढ्यात शरद पवारांची तुतारी फेमस झाली. जो तो पवारांची तुतारी हाती घेण्यासाठी प्रयत्न करू लागला. बबनदादा शिंदे अनेक वेळा पवारांना भेटले, पण पवारांनी अभिजित पाटलांचं नाव मनात पक्क होतं. रणजितसिंह मोहिते पाटलांचं नाव देखील समोर आलं, पण शिक्कामोर्तब झाला तो अभिजित पाटलांच्या नावावर. खुद्द पवारांनी अभिजित पाटलांचं नाव पुढं केल्यानं मोहिते पाटलांनी पवारांचा शब्द मोडला नाही, याची कबुली देखील खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी आपल्या भाषणात अनेक वेळा दिली आहे. आता उमेदवार ठरले, प्रचार सुरू झाला. या प्रचारात अभिजित पाटलांनी आघाडी घेतल्याचं चित्र आहे. त्यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद हा प्रचंड असल्याचं पत्रकारांनी सांगितलं. तर दुसरीकडे एका नामांकित सर्व्हे करणाऱ्या कंपनीचे निष्कर्ष देखील याच पद्धतीचे आहेत. यात अभिजीत पाटील हे आघाडीवर असल्याचं निष्कर्षामधून समोर आलंय. असं असलं तरी अभिजीत पाटील आणि रणजितसिंह शिंदे यांच्यातील फरक हा जास्त मोठा नाहीये. अजून प्रचार संपण्यासाठी 4 दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. यात कोण बाजी मारतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये कोण आघाडीवर आहे याबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.